बिग बॉस मराठीच्या नव्या पर्वाची दमदार सुरुवात झाली आहे आणि 16 स्पर्धकांनी घरात एंट्री घेतली आहे. आता हा खेळ कसा रंगेल हे पाहण्यासाठी सगळेच उत्सुक आहेत. अशातच आता बिग बॉस मराठीच्या तिसऱ्या पर्वाचा स्पर्धक जय दुधानेने घरात गेलेल्या काही स्पर्धकांवर सोशल मीडियावरून रिॲक्शन दिली आहे. सूरज चव्हाणच्या फोटोवर जयने काही मिक्स रिॲक्शन दिल्यात, तर वैभव चव्हाण, अरबाज पटेल, योगिता चव्हाण यांच्यासाठी छान अशी इमोजी वापरत तो रिॲक्ट झाला आणि निकी तांबोळीला फायर, तर अभिजित सावंतला हार्ट, तर इराणीला पाहून तो हसला आणि पुढे तो म्हणतो, टॉप 5 बोल दिया क्या मैंने. आणि मग अखेर आर्या जाधवचा फोटो शेअर करत this can be a surprise package असं लिहितो. तर तुम्हीसुद्धा जयने शेअर केलेल्या या सदस्यांबाबत तुमची रिॲक्शन कमेंटमध्ये नक्की द्या. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टाला.